ताई, झाली का चांगली मिसळ?
सुपर से भी ऊपर.
ओ हो, भारी झाली ना?
एकच नंबर. मला तुला माहिती आहे, मला आवडते. गरम गरम तर खूप छान लागते. तेही रेसिपी नक्की बघा. ननद भावजाईच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. मामी, आज काय बनवायला लागला?
आज बनवायला लागली आहे पांढऱ्या वाटाण्याची उसळ. तर दुपारी भिजत घातलेली. तर आता मी ह्याच्यामध्ये ना पाणी टाकते आणि ह्याच्यामध्ये थोडी हळद पण टाकते, मीठ पण चवीनुसार टाकते थोडंसं. आणि आपले वाटाणे चांगले शिजण्यासाठी म्हणून मी आपलं थोडंसं तेलही टाकते. तर आता आपण चला गॅस चालू करूया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. बघा, आपण वाटाणे जे शिजायला टाकले होते कुकरमध्ये ते चांगले शिजलेले आहेत. आणि आता कांदा, टमाटा आणि 2 मिरची घेतलेली आहे चवीसाठी म्हणून मिरची टाकते. आपल्याला टाकायची असेल तर टाका किंवा नका टाकू. तरी कांदा आणि टमाट्याचं मी वाटण लावून घेणार आहे. जो आपण टमाटर आणि कांदा त्याचं वाटण लावलेलं आहे, हे बघा चांगलं मस्त बारीक असं मी कांदा टमाटरचं वाटण केलेलं आहे.
आज काय जेवायला बनवते?
आज बनवते पांढऱ्या वाटाण्याची उसळ. तर मी आता ठेवलेली आहे कढई तापायला आणि कढईमध्ये माझं चालू आहे तेल टाकणं. तर चांगलं तेल टाकायचं आहे, 4 ते 5 पळी तेल टाकायचं आहे, कारण मिसळ कशी झणझणीत झाली पाहिजे. कोण मटकीची बनवतं, कोण मिक्स अशी कडधान्याची बनवतं, तर मी पांढऱ्या वाटाण्याची उसळ बनवत आहे. तर ते दाखवलंच होतं मग अशी भाचा पण आलेला की मामी काय बनवायला लागलात तुम्ही, तर त्यांना सांगितलं. तोपर्यंत आता लोक आला माझा छोटा मुलगा की मम्मी काय बनवायला लागली जेवायला, तर त्याला पण सांगून झालं माझं काय बनवतीये. तर म्हणलं चल आता माझ्या रेसिपीचा पण व्हिडिओ काढतोच. तर आता आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण हे जे वाटण लावलेलं आहे ते आपण तेलामध्ये टाकूया आणि फ्राय करूया.
मम्मी, ह्याच्यामध्ये शेव असणार म्हणजे फरसाण बिरसाण?
हा, फरसाण तर असणारच ना, पावासोबत पण छान लागणार मिसळ. पण मी गरम गरम रोटी बनवणार आहे, तर पाव वगैरे मी काय देणार नाही, कारण आत्ताच आपल्या घरामध्ये वडापाव बनवून झालेला 2 दिवसा अगोदरच. सारखे पाव पण खायचे नाहीत मैद्याचे सारखे सारखं. आपली चपाती गरम गरम रोटी बनवून देणार, त्याच्यासोबत खायची ही मिसळ. तर तेलामध्ये चांगला हा मसाला फ्राय करूया. तर आता आपण अद्रक लसूण पेस्ट पण टाकूया याच्यामध्ये. घरी बनवलेली आहे अद्रक लसूण पेस्ट, पण माझ्या काय लक्षातच गेली की घरात पण बनवलेली आहे, तर मी बाहेरून विकत आणली आणि टाकते आता. ही घरात पण बनवलेली अद्रक लसूण पेस्ट होती, पण माझ्या लक्षातच नाही म्हणून मी बाहेरून पण थोडी आणली. तर आता आणखीन आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करूया मसाला. आणि हा जो आहे टीटबीट मसाला मिसळसाठी खूप छान लागतो, म्हणून मी हा मिसळमध्ये हा टीटबीट मसाला टाकणार आहे. हा आपला चांगला मसाला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. बघा, तेल चांगलं सुटलेलं मसाला, चांगला मसाला आपला भाजायचा. तर आता हा जो मसाला आहे टीटबीटचा तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता जास्त करून मसाल्याशिवाय काय भाज्या बनतच नाहीत, पण कांद्याची पात जी बनवली आहे ती बिना मसाल्याची आहे बरं का. आणि ह्या आहे चिली पावडर अच्छीची, ही पण खूप छान लागते याच्यामध्ये, म्हणून मी थोडी ती पण टाकते. आणि हा आहे आमचा काळा मसाला, तोही मी त्याच्यामध्ये टाकते. जरा तिखट आणि झणझणीत पाहिजे मला, म्हणून मी काळा तिखट पण टाकते. आणि मीठ तर आपण शिजताना टाकलेलं आहे, तर त्यानुसार आता बघा आपल्या हिशोबाने किती पातळ करायची किती घट्ट करायची. तर मी तर पातळच बनवणार आहे. तर आपण थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार, कारण आपण वाटाणे शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मी आता कमी मीठ टाकते. तर चांगला मसाला भाजून झालेला आहे. तर आता आपण हे जे आहे वाटाणे शिजलेले मस्त असे, तर त्याच्यात टाकून घेऊया. आपली मिसळ तयार झालेली आहे. तर चांगली थोड्या वेळ आणखीन तरी 5 मिनटं शिजू देऊया. आणि थोडंसं पाणी, म्हणजे पाणी टाकायचंच आहे, पातळ बनवायची आहे. आम्ही पातळ अशी उसळ बनवलेली आहे. तर आता आपण 5 ते 10 मिनटं चांगली तिला आणखी शिजवून घेऊया. तर हे बघा, आपली उसळ चांगली शिजलेली आहे, मस्त उकळी आलेली आणि तरी पण काय भारी आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते.
अर्चना, झाला का स्वयंपाक? आणि खास म्हणजे मिसळ झाली का?
हो झाला. हो, मिसळ बघा माझी तयार झालेली आहे.
मला दे ना थोडीशी.
हो, नक्की देणार. आणि मिसळ तर बघा, एकदा पहिला वाटाणे शिजू घालताना भाचा आला, मामी काय बनवताय, आणि नंतर मुलगा आला की मम्मी काय बनवते म्हणून.
थोडीशी दे हा. हा, बस बस बस.
हे बघा, मस्त तर्री टाकून मस्त मिसळ तुम्हाला देते चांगली तयार करून.
हा,
तर आपण टाकूया आता कांदा,
थोडासा, अगदी टेस्टला दिसते तर भारी ग, एकदम मस्त झाली आहे.
भारी दिसते लाल. आणि आपण टाकूया थोडंसं फरसाण
बस बस.
आणि वरतून टाकूया कच्ची कोथिंबीर.
थोडीशी कच्ची कोथिंबीर पण घाल. हा, वाव, मस्त एक.
मला ह्याच्यात पण टाकायची. आणि चमचा कुठे गेला आपला? हे बघा, अशी मिसळ आपली तयार झाली आहे मस्त.
भारी छान.
आणि हे आता मी डिश देते माझ्या नणंदबाईला.
हा,
तर माझं तर उपास आहे, पाणी सुटलंय पण उपास आहे.
<laughs> तू नंतर खा, आधी मला दे.
हे घ्या.
बघा मिसळची रेसिपी कशी वाटते ती आणि कांद्याची पात पण बनवलेली आहे, त्याची पण रेसिपी नक्की बघा. चला तर ओके बाय. ही आहे आपली, सगळ्यांना तर माहीत आहे, ही कांद्याची पात आहे. मस्त कवळी लसलशीत हिरवीगार कांद्याची पात आहे. त्यात आपण चण्याची डाळही टाकणार आहोत. तर चण्याची डाळ टाकून कांद्याची पात खूप भारी लागते. वेगवेगळ्या रेसिपी आहेत, आपल्याला बेसन टाकूनसुद्धा बनवू शकतो. तर आज मी डाळ टाकून बनवणार आहे कांद्याची पात. बघा आपली कांद्याची पात स्वच्छ मी धुवून घेतली आणि तिला चिरून घेतलेली आहे. तर चाळणीमध्ये ठेवली, त्याच्यामध्ये पाणी न राहिलं नाही पाहिजे म्हणून. हे बघा कढई मी तापत ठेवलेली आहे. आपण तेल टाकूया. जास्त पण तेल नाही टाकायची गरज, 2 पळी तेल टाकलं तरी बस होतंय. तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर आपण ठेचून घेतलेला हा जो लसूण आहे तो आपण त्याच्यात टाकूया आणि थोडंसं लाल चांगला करूया. आपला लसूण चांगला लाल झालेला आहे. तर तेलामध्येच मी थोडंसं लाल तिखट टाकते.
चटणी,
हा चटणी घरचीच आहे आमची, लाल तिखट म्हणजे लाल चटणी. आणि चवीनुसार मीठ. तर आपलं तिखट मीठ टाकून झालेलं आहे लाल चटणी. कोणी कोणी याच्यात मिरची पण टाकतं, पण मला आज लाल चटणीची खायची म्हणून मी लाल चटणी टाकलेली आहे. तर तेलामध्येच कांद्याची पात पण फ्राय करायची चांगली. आणि हे आपण भिजू घातलेली चण्याची डाळ ते पण टाकते मी.
हळद नाही घालायची का?
नाही, हळद नाही, कांद्याच्या पातीला हळद आपण नाही टाकत आहे. चांगली फ्राय करून लगेच शिजते ते, पण पाणी नाही ठेवायचं, सुकी अशी चांगली मस्त करायची. हे आहे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत. तर मी दाखवायचं मगाशी विसरूनच गेले. तर आता आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. तर आपण हे शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकूया आणि आणखीन थोडीशी चांगली फ्राय करून घेऊया. आपली कांद्याची पात ही तयार झालेली आहे. खूप भारी लागते मस्त लाल चटणीची. कोणाला आवडत असेल तर लाल चटणीची कांद्याची पात करून नक्की बघा. कोणाला मिरचीचा ठेचा घालून आवडत असेल तशी पण करून बघा. कोणाला बेसन पीठ टाकून पण आवडत असेल तर तशी पण करू शकता तुम्ही. तर मला आवडते लाल चटणीची, म्हणून मी आज बनवलेली आहे लाल चटणीची कांद्याची पात. चला तर आपण हे करून घेऊया, एका बाउलमध्ये काढून घेऊया.
झाले का अर्चना कांद्याची पात?
हो, कांद्याची पात आपली तयार झालेली आहे बघा, मस्त अशी हिरवीगार.
हा मस्त, भारी भारी.
तर गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये मी काढून घेते.
ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते कांद्याची पात. हे बघा, मस्त झालेली आहे कांद्याची पात. या सगळेजण खायला.